इथे मी खिरीसाठी लागणारा तांदूळ हा भिजवून घेतला आहे. अर्ध्या तासापूर्वी भिजवला होता तांदूळ. हा स्वाशिक तांदूळ मी वापरला आहे, चिन्नूर तांदूळ. आणि या वाटीनी, छोट्या वाटीनी वाटीभर हा तांदूळ मी भिजवून घेतला होता अर्ध्या तासापूर्वी. आणि हा तांदूळ आता मी इथे अशा जाळीच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. पूर्ण तांदूळ मी इथे जाळीच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. तर याला पूर्ण पाणी, पूर्ण याच्यातलं पाणी जाईपर्यंत मी याला बाजूला ठेवून घेते. आता मी इथे खिचडी तयारी करते. खिचडीसाठी मी तांदूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये ही मूग डाळ घेतली आहे. आता हे पूर्ण मिक्स करून मी याला धुवून घेते. इथे मी मुगाची डाळ आणि तांदूळ धुवून घेतले आहे. खिचडीला लागेल तेवढं पाणी इथे मी घालून घेते. खिचडीमध्ये मी हळद घालते, मीठ, खिचडीमध्ये तसंही मीठ भरपूर प्रमाणात घालावं लागते भाजी. आणि थोडंसं तेल मी इथे घालून घेणार आहे. आणि ही खिचडी मी गॅसवर लावून घेते आणि याला शिजवून घेते. ते मी खिचडीचा कुकर लावून घेतला आहे. इथे भाजीसाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलं, तेल तापलेलं आहे. कालच मी लसूण ठेचून ठेवला होता, कारण नागपंचमीच्या दिवशी ठेचणे, भाजी चिरायला, ठेचायला वगैरे जमत नाही. तावा पण आम्ही मांडत नाही गॅसवरती नागपंचमीला, म्हणून मी आदल्या दिवशी पूर्ण तयारी करून घेतली होती. लसूण आता होत आला आहे, त्यामध्ये मी कांदा आणि मिरची कालच, ते पण हे पण कांदा मिरची मी काल कापून ठेवली होती, ती टाकून घेते आणि हा कांदा थोडा वेळ होऊ देते. कांदे हे आता झालेले आहेत. थोडंसं तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि की बिलकुल थोडीशी हळद मी इथे टाकून घेतलेली आहे, कारण या भाजीमध्ये हळद जास्ती नाही, पण एक टाकावी म्हणून टाकली आहे. मग हे झालं. मी हे भाजी इथे टाकून पूर्ण मिक्स करतो. आमच्याकडे नागपंचमीला या भाजीचा नैवेद्य असतो. रानातली कोणती पण भाजी, शेतातली. तर मी इथे या ठिकाणी मोठी माठेची भाजी वापरली आहे. ही भाजी आता मी तयार करून घेते. इथे मी कानोल्याची तयारी करून घेत आहे. मी कणिक घेतली आहे, कणकीमध्ये मी मीठ घातलं आणि याच्यामध्ये तेल घालून हे मी आता भिजवून घेते पूर्ण. कानोल्यासाठीची कणिक मी मळून घेतली आहे. ही कणिक अशी छान घट्ट मळावी लागते एकदम. याच्यामध्ये मी असं तेल थोडंसं लावून, सभोवताल असं तेल लावून कणकीला याच्यावर झाकण ठेवून हे ठेवून देते. इथे मी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे तांदूळ भाजून घेणार आहे खिरीचे.
हे तांदूळ आता मी छान तुपावर परतून घेणार आहे. याचा रंग नाही बदलू द्यायचा, पण हे मंद आचेवरती छान थोडा वेळ परतून घ्यायचे. आता हे तांदूळ आपले इथे परतून झाले आहे. मी याच्यामध्येच पाणी टाकते, थंडच पाणी घालायचं. इथे थोडंसं मी मीठ घालत आहे, चवीप्रमाणे मीठ, म्हणजे थोडंसंच घालायचं गोड पदार्थामध्ये. ते थोडंसं मीठ घातलं की छान चव येते गोड पदार्थांना, कोणत्याही असो. तर मी ते तांदूळ शिजवतानाच घालून घेतलं आहे मीठ. तर हा याचा पूर्ण हे तांदूळ याचा भात तयार करून घ्यायचा. इथे आता माझी भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. भात आता तयार झालेला आहे. या प्रकारे मी तो भात शिजवून घेतला. आता यामध्ये मी एक एवढ्या वाटीभर साखर घेतलेली आहे, ती घालून भाताला पूर्ण मिक्स करून घेते. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड तुम्हाला आवडते त्या प्रमाणात तुम्ही साखर वापरू शकता. मी इथे वाटीभर घेतलेली आहे. आता हा साखर मिक्स केलेला भात जो आहे हा मिक्सरवरून मी काढून घेणार आहे. तो पण असा क्रश, एकदम अशी बारीक पेस्ट नको आहे आपल्याला, खीर रवाळ रवाळ दिसली पाहिजे त्या पद्धतीने असा क्रश करून घ्यायचा आहे फक्त मिक्सरमध्ये भात. मी अशा पद्धतीने हे बारीक केलं आहे. हे आता मी या पातेल्यामध्ये टाकून घेते. या प्रकारे आता मी याच्यामध्ये पूर्ण खीर ही टाकून घेतलेली आहे. त्याला मी गॅसवर मांडते आणि याला छान एक उकळी येऊ देते. फक्त साखर आणि तांदळाचा जो भात केला होता तोच आहे यामध्ये. या खिरीला आता छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये दूध, असं मलाईचं दूध वापरायचं आहे. मी इथे मलाईचं दूध वापरलेलं आहे. ही शिजवताना थोडी पातळच ठेवावी लागते, कारण ही तांदळाची खीर आहे तर ही मग खूप घट्ट येते. तर मी इथे दूध घातलेलं आहे आणि दूध घातल्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ही माझ्या याची खीर खूप जणांना आवडते, माझ्या बहिणींना, माझ्या भावजाईला, सगळ्यांना. माझ्या भावजाईची सजी इच्छा होती की मी खिरीची रेसिपी टाकायला पाहिजे. तिचा फोन आला होता त्या दिवशी मला की ताई खिरीची रेसिपी टाका. तर मी म्हटलं ठीक आहे, नागपंचमीच्या दिवशी टाकते. परत एक दुसरी पण पद्धत आहे, त्या पद्धतीची पण नंतर मी तुम्हाला दाखवणार. पण सगळ्यात जास्त ही भात शिजवून केलेली खीरच खूप छान लागते. खिरीला आता छान उकळी आलेली आहे. मी अर्ध्या तासाच्या आधी केसर दुधामध्ये भिजवून ठेवलेलं होतं. हे केसर याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बघू शकता अशी छान रवाळ रवाळ आपली ही खीर झालेली आहे. इथे एका भांड्यामध्ये असं तूप मी तापवून घेतलं आहे आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स मी टाकत आहे. छान असे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स होऊ द्यायचे. मी काजू, बदाम, चारोळी आणि पिस्ता वापरला आहे आणि हे गरम गरम या खिरीमध्ये असे टाकून द्यायचे ड्रायफ्रूट्स.
वेलची पूड, वेलची आणि जायफळची पावडर. इथे आता माझी खीर तयार आहे. मी गॅस बंद करते. इथे तुम्ही पाहू शकता ही माझी कानोल्याची कणिक छान आता मुरलेली आहे आणि छान झालेली आहे. याचे छोटा अगदी गोळा घेऊन खूप पातळ असा कानोला मी लाटून घेते. अगदी एवढा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि कणिक लावून याला एकदम असं पातळ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण असा पोळपाटभर छोट्या गोळ्याचा ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता याला तेल लावून घ्यायचं पूर्ण पोळीला आणि याला अशी फोल्ड पाडायची. परत तेल लावून घ्यायचं, छान असं भरपूर तेल लावायचं, म्हणजे एकदम खूप नाही पण लावायचं. आणि परत अशी फोल्ड करून घ्यायची. हा आता कानोला झालेला आहे. मी अशा प्रकारे संपूर्ण कानोले तयार करून घेते. तर मी हे 4 कानोले करून घेतले आहे. इथे मी गंजामध्ये पाणी ठेवलं आहे उकळायला. याच्यावर मी हे गाळणी ठेवून हे कानोले छान असे वाफेवर शिजवून घेते. आता आपण पाहूया कानोले झाले का. हे बघा, हे कानोले छान झाले आहे, हे फुगले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण काढून घेऊया. हे कानोले छान झालेले आहे. याला अशी फोल्ड करून पूर्ण याला हे करून घ्यायचं. हा पूर्ण कानोला असा, हे पहा, याला अशी सुलटी गडी करायची. हे पाहू शकता किती पातळ आहे. पहा, बोटे दिसत आहे माझी याच्यातून. आणि हे सुलटे कडून असे ठेवायचे. इथे मी आता ताक फोडणी करून घेते. इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये तूप घेतलं आहे, थोडंसं हिंग, जिरं टाकलं तुपामध्ये, हिंग, मिरची आणि कढीपत्ता.
ताक घुसळलं तेव्हाच मी मीठ टाकून घेतलं होतं चवीपुरतं. ताक आता आपलं झालेलं आहे. नागपंचमीचं ताट नैवेद्याचं मस्तपैकी ही मोठ्या माठेची म्हणजे चवळीची भाजी, खिचडी, खिचडीवरती लसण मोहरीचं तेल, ही खीर, हे फोडणीचं ताक, कानोले, खिचडी म्हटलं की उडदाचे पापड हे आलेच, घरी केलेले उडदाचे पापड, हे सांडगे आणि ही दही मिरची. तर कसं वाटलं हे माझं नागपंचमीचं नैवेद्याचं ताट मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझी ही रेसिपी यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.